नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवप्रताप भूमी प्रतापगड, छत्रपती शिवरायांच्या त्या काळीच हिंदुस्थानभर गाजलेल्या अफजलवधाच्या पराक्रमाची ही भूमी, शिवरायांच्या वैशिष्ट्यपूर्ण दुर्गबांधणीसह इथेच घडलेल्या मराठ्यांच्या धगधगत्या इतिहासामुळे शिवभक्तांना अक्षरशः वेड लावणारा हा गड. वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही असं आपण म्हणतो, पण असे वेड लागायला पूर्वीचा इतिहास माहिती पाहिजे, अंगात भिनलेला असायला पाहिजे, मग त्याचे वेड लागते आणि त्यानंतर त्यातून इतिहास घडत असतो. नाहीतर मेंटल हॉस्पिटलमधल्या वेड्यांनी पण इतिहास घडवला असता ना. आपल्याकडे पूर्वीच्या जुन्या काळात खेडेगावातून दिसणारे भव्य देखणे वाडे हा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा आणि आकर्षणाचा विषय. तर प्रतापगडावर राहणाऱ्या एका इतिहास भक्ताला shivkalin खेडेगावाचे वेड लागले. त्यातून त्याने हे खेडे प्रत्यक्षात उभारण्याचे स्वप्न बघितले आणि अतिशय जिद्दीने हे स्वप्न प्रत्यक्षात जमिनीवर साकार केले. या वेड्याचे नाव आहे चंद्रकांत उर्फ आप्पा उतेकर. एक स्वयंपूर्ण एकजिनसी खेडे हा शिवस्वराज्याचा सर्वात लहान पण अत्यंत महत्त्वाचा असा प्रशासकीय घटक होता. गावच्या बहुतेक गरजा गावातच पूर्ण व्हाव्यात अशी याची यंत्रणा आणि रचना असते. शेतकऱ्यासह गावचे सर्व alutedar, balutedar हे सर्व मिळून ही यंत्रणा स्वयंपूर्ण बनून काम करीत असते. हे वेगवेगळे घटक प्रत्यक्ष साकार करून सविस्तरपणे सर्वांना दर्शवणार होते ते आप्पांचे हे shivkalin khedegav. एक घर बांधताना किती त्रास होतो हे आपणा सर्वांना माहितीच आहे. इथे तर आप्पांनी संपूर्ण खेडेगावात वसवायचा निर्धार केला होता. प्रतापगडचे रहिवासी आणि आपल्या जुन्या काळातील खेडेगावची संस्कृती अंगात भिनलेले हे आप्पा. या आप्पांनी साकारलेल्या shivkalin खेड्याची आणि त्यातील पाटलांच्या वाड्याची आराखड्यापासून पूर्णत्वापर्यंतचा प्रवास अनेक छायाचित्रे, नकाशे आणि व्हिडिओतून उलगडणारी ही हकीकत तुम्हाला एका वेगळ्या विश्वात घेऊन जाईल हे नक्की. अगोदर वाड्याचे व खेड्याचे बांधकाम कसे कसे केले याची माहिती आणि त्यानंतर संपूर्ण खेडेगावाचे आणि वाड्याचे व्हिडिओतून दर्शन अशा क्रमाने आता आपण ही माहिती घेऊया. दोन हजार बारामध्ये प्रतापगडाचे माय भवानी संस्थेने हाती घेतलेले काम संपत आले होते. मी त्या कामाचा इंजिनियर होतो. गडाच्या कामात सतत पुढाकार घेणारे प्रमुख आधारस्तंभ आणि तिथलेच ग्रामस्थ असलेले चंद्रकांत उर्फ आप्पा उतेकर मला म्हणाले, प्रवीण भाऊ, आपल्याला वाडा बांधायचा आहे. मी म्हणालो, कसला वाडा? आप्पा म्हणाले, ते नाही का पूर्वी गावात पाटलांचा वाडा असायचा तसला वाडा. मी थोडा दचकलोच, कारण त्यापूर्वी दगडी बांधकामाची कामे इंजिनियर म्हणून केलेली असल्याने हा किती दमवणारा आणि खर्चिक प्रकार असतो हे मला चांगलेच माहिती होते. पण आप्पांचा निर्णय ठाम होता. ते गडाजवळच असलेल्या त्यांच्या जागेत एक shivkalin khedegav उभारणार होते. त्यात बारा बलुतेदारांचे पुतळे त्यांच्या व्यावसायिक हत्यारांसह असणार होते.
यासोबतच मंदिर, पार, आड, vasudev, खेळणारी मुले असं सर्व उभारून हे गाव आकाराला येणार होतं. अर्थात पाटलांशिवाय गाव असूच शकत नाही, पाटलांच्या वाड्याशिवाय गावाला शोभाच नाही, असं हे सरळ गणित होतं. मग सुरू झालं याचं नियोजन. यात अखेरचे सर्व निर्णय घेणार होते आप्पा आणि मदतीला माझे इतिहासवेडे मित्र नाना यादव आणि इंजिनियर म्हणून मी. अगोदर जिथे हे सर्व khedegav उभारायचे त्या जागेचे क्षेत्रफळ आणि आकार दाखवणारा नकाशा घेतला. त्यातच आप्पांचे गडाखालचे राहते घरही आहे. त्यांचे सुप्रसिद्ध हस्तकला केंद्र आणि घर वगळता उरलेली सर्व जागा या खेड्यासाठी वापरायचे ठरले. जेमतेम एक सव्वा एकर जागेतच हे सर्व बसवायचे आणि पुढे वसवायचेही होते. माझ्या कागदावर रेघोट्या चालू झाल्या. नकाशात खेड्यातील सर्व घरे आणि इतर वास्तू, झोपड्या नेमक्या कुठे असाव्यात हे मापांसह रेखाटले. जमिनीचा चढ उतार लक्षात घेऊन या जागेचे तीन टप्पे करावे लागले. एकदा आराखडा ठरला आणि आप्पांचे खेड्यातील घरे व इतर वास्तू बनवण्याचे काम चालू झाले. मी आणि नाना केवळ वाड्यापुरते आप्पांच्या मदतीला होतो. आमचे वाड्याचे प्लॅनिंग सुरू झाले. तीस फूट बाय पन्नास फुटात एक चौकी वाडा बांधायचे निश्चित झाले. वाड्याचे वेगवेगळी रूपे दर्शवणारे सहा वेगवेगळी इलेव्हेशन किंवा दर्शनी भागांचे ड्रॉइंग मी तयार केले. या निरनिराळ्या सहा इलेव्हेशनमधूनच अखेर एक इलेव्हेशन, एक दर्शनी भागाचा नकाशा फायनल झाला. आता अंतर्गत रचनेचे नकाशे करणे चालू झाले. यात सर्वात महत्त्वाचे भाग होते ते म्हणजे वाड्याचा दर्शनी भाग, त्यातील चौकट आणि त्यावरील नगारखाना आणि सर्वाधिक आकर्षक असणार होता वाड्याचा आतील चौक. इतर खोल्यांसह वाड्याचा प्लॅन तयार झाला. चौकातील नक्षीदार खांब कमानींचे मापासह ड्रॉइंग बनवले. छतासाठी तर खास अचूक मोजमापांचे वेगळे ड्रॉइंग आणि त्याचा फायबर मोल्ड देखील बनवण्यात आला. गावोगावी पाडले जात असलेल्या जुन्या वाड्यांचे दगड, दरवाजे, खिडक्या इत्यादी साहित्य खरेदी करून वापरायचे ठरलेच होते. दगड, खिडक्या इत्यादी जर कमी पडले तर जुन्याप्रमाणेच नवे अगदी हुबेहूब बनवून वापरायचे हे निश्चित झाले. खरी अडचण होती ती चौकातील नक्षीदार खांब कमानींची. त्यांचे बाजारातील महागडे दर पाहून मग एक नवाच तोडगा काढण्यात आला. माझे मित्र नाना यादव जुन्या वस्तूंचे मोठे संग्राहक तर आहेतच, शिवाय स्वतः आर्टिस्टही आहेत. लाकडामध्ये आणि फायबरमध्ये नक्षीदार वस्तू ते अत्यंत कौशल्याने स्वतः बनवत असतात. वाड्यातील फायबरमधील नक्षीदार कामांची जबाबदारी पूर्णपणे नानांनी पार पाडलेली आहे. त्यांच्याच संग्रहातील जुन्या लाकडी कोरीव खांब कमानींचे फायबरमध्ये मोल्ड बनवण्यात आले. या पोकळ मोल्डच्या पोटात सळ्या आरपार घालून आत कॉन्क्रीट ओतून या खांब कमानी उभारण्याची आयडिया होती, कारण याच खांबांच्या वरती वाड्याच्या छताचा निम्मा भार असणार होता. यासाठी नानांनी ट्रायल म्हणून अगोदर खांब कमानींची एक छोटी छत्री तयार केली. त्यावर अँगलचा सांगाडा करून छत बसवले.
वाड्याच्या समोरचा दर्शनी भाग कसा असावा यासाठी देखील एक फायबरचे पूर्णाकृती मॉडेलही नानांनी बनवले. यामुळे पुढे जे काही करायचे आहे त्याचा बरोबर अंदाज आम्हा दोघांना आणि आप्पांनाही आला. आता प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली. वाड्याचे बांधकाम मधल्या मुख्य चौकापासून सुरू केले. पाहता पाहता चौक तयार झाला. आजूबाजूच्या भिंती उभा राहू लागल्या. यातील चौकटी, खिडक्या जागेवर बसू लागल्या. मग बाहेरील दगडी भिंतीचे काम चालू झाले. नक्षीदार खिडक्या आणि मुख्य चौकटी बांधकामात फिट होऊ लागल्या. मुख्य चौकटीच्या बाजूचे दगडी पिलर, त्यातील देवळ्या, पुढचा ओटा, त्यातील पायऱ्या हे सर्व आकार घेऊ लागले. यावरील नगारखान्याच्या खांबकमानी आणि आतील मुख्य खांबकमानींचे कामही सुरूच होते. चौकात दगडी वृंदावन बसले. ओसरीवर नक्षीदार खांब कमानींच्या मध्ये जुने लाकडी रेलिंगही फिट झाले. अनेक अडचणी येत होत्या, पण काम हळूहळू आणि ठामपणे पुढे चाललेच होते. बघता बघता हे काम पूर्णत्वास येऊन वाड्याचे रूप साकार झालेले दिसू लागले. या वाड्याच्या कामात महत्त्व होते ते मूळ अस्सल रूपाला. दगडांचा, लाकडांचा, पितळेचा नैसर्गिक रंग आणि जोडीला शेण, काव, चुना इत्यादी वापरायचे ठरले. यामुळेच या वाड्याला जुन्या काळाचा जुना फील येणार होता. अनेक जुन्या अस्सल वस्तू आप्पांनी खरेदी केल्या. भांडी, पाळणा, नगारा, उखळ, मुसळ, आसूड, जाती, लाकडी पेटारे, झोपाळा अशा शेकडो वस्तूंनी वाडा सजवायचा होता. या व्यतिरिक्त shivkalin khedegaवातील सर्व घरांसाठी, सर्व कारागिरांसाठी गोळा करायच्या वस्तू होत्या त्या तर वेगळ्याच. या वाड्यासाठी वापरलेले दगड, चौकटी, खिडक्यांसह इतर अनेक वस्तू मुधोळचा घोरपडेवाडा, सांगलीचा पटवर्धन वाडा, कोल्हापूरचा राजाज्ञांचा वाडा, इचलकरंजीचा काळेवाडा अशा अनेक पाडलेल्या जुन्या ऐतिहासिक वाड्यातून मिळवलेल्या आहेत. म्हणूनच एका अर्थाने आपण याला ऐतिहासिक वास्तू नक्कीच म्हणू शकतो. शिवाय त्या पाडल्या गेलेल्या वाड्यांच्या ह्या सर्व वस्तूंना पुढची दीड दोनशे वर्षे नवीन संजीवनी देण्याचे काम आप्पांच्या या वाड्याच्या संकल्पनेमुळे झाले असे आपण नक्की म्हणू शकतो. कामात अनेक अडचणी आल्या, कितीदा तरी काम अडले, अनेक वेळा उलटसुलट चर्चा झडल्या, पण अखेर आप्पांच्या जिद्दीमुळे वाड्याचे काम पूर्ण झाले. आपण म्हणतो आता पूर्वीसारखे वाडे हुबेहूब बांधणे फारच अवघड आहे, पण इंजिनियर तयारीचा, आर्टिस्ट अनुभवी आणि मालक जिद्दीचा असेल तर कसलीही जुनी मोठी सुंदर इमारत आजही आपण हुबेहूब तशीच बांधू शकतो. इथे आता आपण आधी khedegaवातून फेरफटका मारूयात आणि नंतर पाटलांचा वाडा पाहायला जाऊयात. देखना हत्ती आणि सुंदर मेघडंबरी.
khedegav चे प्रवेशद्वार हुबेहूब प्रतापगडाच्या प्रवेशद्वाराप्रमाणेच बनवलेले आहे. दोन्हीकडचे पहारेकरी. आत जाताच प्रतापगड युद्धाचा नकाशा आणि शिवराज्याभिषेकाचे शिल्प, चाक घेऊन निघालेला शेतकरी, हे धान्य मळण्याचं खळं, मागे दिसते ते मचान, त्यावरील गंजी आणि एक घुबड. देखण्या खिलारी बैलांची बैलगाडी, सुताराची झोपडी, दुरुस्तीला आलेल्या खऱ्याखुऱ्या वस्तू, तोफगोळे घडवणारा पाथरवट, मेंढरं चारणारा धनगर, बैलगाडीत फोटो घेणारे पर्यटक, गवत घेऊन गावाकडे निघालेला शेतकरी, झाडावर देखणी गरुडांची जोडी, शेतकऱ्याच्या झोपडीतील गोठा, त्यातील वासरू आणि गाईचे पुतळे, ओसरीवर दळणाचे काम चालू आहे. स्वयंपाकघरामध्ये पेटलेली चूल, पाटवट, रांजण, हातात भाकरी दिसते, चुलीवरचा तवा, लोणी काढण्यासाठी डेरा आणि रवी, खरोखरीचा नांगर, कोंबड्या कुत्र्यांचे पुतळे, हा vasudev मंदिरासमोर नाचत गात आहे.
मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, शेकोटीजवळ शेतकरी आणि मावळ्यांच्या चालू असलेल्या गप्पा, पारावरती निवांत विश्रांती घेणारा गावकरी आणि पर्यटक सुद्धा. हा झोपाळा, हे लोहाराची झोपडी, भाले, ढाली, ऐरण, खरोखरीचा भाता, त्यासाठी लागणारे जळण, या बुरडाने तयार केलेल्या वस्तू, कणगी, डाली, टोपल्या, दुरड्या. आतून ही झोपडी अशी दिसते. पाणी आणणारी एक स्त्री आणि मुलगी. ही गावच्या पाणी पुरवठ्याची विहीर, विहिरीवरचा लाकडी रहाट, त्यावरील चाक आणि पाणी वर काढण्यासाठीची ही सर्व जुनी व्यवस्था. विहिरीकडून वरच्या टप्प्याकडे कावडीच्या साहाय्याने दोन घागरीतून पाणी घरी घेऊन निघालेला शेतकरी, खेडे जिवंत करण्यासाठीची अनेक पुतळे, चांभाराची झोपडी, त्याच्या हातातील रापी, खोगीर ढालीसह बनवलेल्या वस्तू, हे इरले, प्रत्येक घरासमोर तुळशी वृंदावन, कासाराची झोपडी, बांगड्यांबरोबरच गप्पा मारण्याचं एक ठिकाण, कुंभार, त्याचं चाक आणि त्याने बनवलेल्या वस्तू, रांजण, डेरे, लोटकी, कौले. पारापासून पाटलांच्या वाड्याकडे जाणाऱ्या पायऱ्या, बाहेर पाटलांचा घोडा, वाड्याच्या ओट्यावर सागरगोटे खेळणाऱ्या मुलींचे पुतळे, वाड्याच्या बाहेरचं हे दगडी बांधकाम आणि त्यातील सुंदर अशा खिडक्या, वाड्यावरचा खांबकमानींचा नगारखाना, नक्षीकामाने सजवलेली मुख्य चौकट, हा मुख्य चौक, खोलीत ठेवलेल्या नगारा, मेकअपची पेटी, पाळणा इत्यादी जुन्या गोष्टी, सुंदर छत, झोपाळा, वाड्यामागे जाण्याचा दरवाजा, चौकातील खांब कमानी, पाणीपट्टी, त्याचे ब्रॅकेट, ओसरीवर असलेले आप्पा आणि त्यांच्या पत्नींचे पुतळे, बैलाच्या गळ्यातील घुंगराच्या माळा किंवा सापत्या, उखळ आणि मुसळ, मोठ्या आकाराचे जुने हांडे. लवकरच या पत्र्यावरती कौले बसणार आहेत. स्वयंपाकघरातील अनेक प्रकारची भांडी, पितळेची, तांब्याची, पातेली, हांडे, समया, लामणदिवे, पराती, कळशा, लाकडी पाट, बाहेर येऊन देवळीमधील हा दिवा, हा पर्यटकांना जुन्या सेटअपमध्ये स्वतःचे फोटो घेण्यासाठी निर्माण केलेला एक फोटो पॉइंट. याच्या कुडाच्या भिंती मातीने लिंपलेल्या आहेत. इथे आणखीन एक फोटो पॉइंट. जुन्या दाराची बिजागरी, दार असे बंद होते, असे उघडते आणि इथे असते ही बिजागरी. हे प्रतापगडाचे फायबरमध्ये केलेले छोटे मॉडेल. पर्यटकांचा आणखीन एक फोटो पॉइंट. जुन्या शिवकालीन वेशभूषेत इथे फोटो काढता येतात. मोठा लाकडी पेटारा आणि बाहेर आल्यानंतर दिसणारे शिवकालीन मावळ्यांचे शस्त्रधारी पुतळे.
shivkalin khedegav म्हणजे येणाऱ्या पिढीला किंवा आपण पुस्तकात वाचून कुणाला कळत नाही आहे, तर इथे अनुभवता यावं प्रत्यक्ष shivkalin khedegav काय आहे, महाराजांचं स्वराज्य कसं होतं, त्यांची वाड्या वस्त्या कशा होत्या, हे दाखवण्याचा आम्ही या khedegaवात प्रयत्न केलेला आहे. आणि इथं आल्यावर तुम्हाला तो अनुभवता येईल म्हणून आम्ही हे shivkalin khedegav केलेलं आहे. आजकालच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या जगात सगळीकडे खेडेगावात गेले तरी सिमेंट कॉन्क्रीटची आपल्याला जंगलं दिसतील. तर ह्या जगात येणाऱ्या पिढीला जुनं काहीतरी द्यावं, जुन्या पूर्वजांचं आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या उद्देशानं आपण हे shivkalin khedegav बनवलेलं आहे.
shivkalin khedegav हे आमचं स्वप्न होतं, पण ते पूर्ण झालेलं आणि लोकांना बघितल्यावर ते आवडतंय आणि तीच आमची खरी पोचपावती आहे. कितीतरी लोकं अशी भेटतात की त्यांना हे खे shivkalin khedegav बघून त्यांचं पूर्वीचं घर, आजी आजोबांचं घर सगळं आठवतं आणि अक्षरशः ते आम्हाला नमस्कार करायला येतात किंवा ते म्हणतात तुम्ही हे केलं ते खूप चांगलं केलं आहे. हे ज्यावेळेला आम्ही ऐकतो, बघतो, ते अभिप्राय लिहिलेले वाचतो, त्यावेळेला आम्हाला असं वाटतं की आम्ही केलेल्याचं जन्माचं सार्थक झालं.
तर असा हा प्रतापगडाजवळच्या shivkalin खेडेगावातील पाटलांचा वाडा. या वाड्यात ओसरीवर बसलेल्या पाटलांचा जो पुतळा आहे तो आप्पांचाच आहे. शेजारी पानाचा डबा घेऊन बसल्यात त्या आप्पांच्या पत्नी आमच्या मंगलाताई. मी तर मनोमन आप्पांना आप्पा पाटीलच मानतो. अशा जिद्दी पाटलांनी मनावर घेतल्यावर असा वाडा उभा होणारच, हे काय सांगायला लागतं का? म्हणूनच तर आपल्याकडे म्हणतात, पाटील हा गावचा राजा असतो आणि पाटलांचा नाद करायचा नसतो. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये जरूर टाका. शिवकालीन खेड्याची संस्कृती जिवंत करणारे हे khedegav सर्वांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आजवर अडीच तीन लाख दर्शकांनी स्वतः पाहिलेला आणि आठ दहा लाख व्यक्तींनी सोशल मीडियाच्या म्हणजे यूट्यूबच्या वगैरे माध्यमातून अनुभवलेला हा वाडा आपल्या shivkalin khedegav संस्कृतीचे हुबेहूब रूप तुम्हाला जागेवर दर्शवेल हे नक्की. अजूनही हा वाडा तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पाहून या. तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही असा निखळ आनंद देणारा अनुभव तुम्हाला इथे मिळेल हे नक्की. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.